जय महाराष्ट्र मित्रांनो, हेअरफॉल, केस गळणे, डॅन्ड्रफ, केसामध्ये कोंडा होणे व तसेच केस पांढरे व्हायला लागणे या काही केसांशी रिलेटेड कॉमन समस्या सध्या बऱ्याच महिला व पुरुष मंडळींना आहेत. मित्रांनो, आपल्याला पण हेअरफॉलचा प्रॉब्लेम असेल किंवा डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम असेल किंवा आपले केस पांढरे होत असतील आणि यासाठी आपण वेगवेगळे निरनिराळे हेअर ऑइल्स वापरत असाल किंवा हेअर टॉनिक्सचा इतर प्रोडक्टचा वापर आपण आपल्या केसावरती करत असाल आणि भरपूर सारा खर्च करून भरपूर सारे प्रोडक्ट्स, हेअर ऑइल्स वापरून आपल्याला समाधानकारक सॅटिस्फॅक्टरी बेनिफिट्स किंवा रिझल्ट भेटत नसतील तर हा व्हिडिओ एकदा नक्की पहा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला या सर्व समस्येवरती अत्यंत साधा व सोपा घरगुती उपाय या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा उपाय केल्यानंतर आपला केस गळतीचा प्रॉब्लेम कमी होतो, तसेच आपल्याला नवीन केस येण्यास मदत होते, आपला डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम कमी होतो, तसेच आपला केस पांढरे होण्याचा जो प्रॉब्लेम आहे हा सुद्धा प्रॉब्लेम कमी होतो. नमस्कार, मी फार्मासिस्ट सोमनाथ आपल्या सर्वांचं Samarth Pharmacy या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरगुती हेअर ऑइल कशा प्रकारे बनवायचं, हे हेअर ऑइल आपल्या स्काल्पवरती, आपल्या केसावरती नैसर्गिक हेअर टॉनिक म्हणून कशा प्रकारे काम करतं, यामध्ये काय घटक आहेत, हे घटक आपल्या स्काल्पवरती कशा प्रकारे काम करतात, या घरगुती हेअर ऑइलचा वापर कशा प्रकारे करायचा, ही संपूर्ण सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओचा कुठलाही पार्ट स्किप न करता आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे. मित्रांनो, सर्वात प्रथम आपण पाहूया घरगुती हेअर ऑइल कशा प्रकारे बनवायचं. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत kadipatta, जो की आपल्या सर्वांच्या परिचयाचा आहे, त्यानंतर कोकोनट ऑइल आणि व्हिटॅमिन ई कॅप्सूलपासनं घरगुती हेअर ऑइल कशा प्रकारे बनवायचं. सर्वात प्रथम आपण पाहूयात हेअर ऑइल कशा प्रकारे बनवायचं. यामध्ये फर्स्ट स्टेप आहे मित्रांनो, एक मुठभर ताजी कढीपत्त्याची पाने घ्या. ही पाने स्वच्छ पाण्यामध्ये व्यवस्थित धुवून घ्या, कारण त्यामधील धूळ व माती निघून जाईल. त्यानंतर ही कढीपत्त्याची पाने मित्रांनो आपल्याला पंख्याखाली साधारणतः 1 ते 2 तास वाळवायची आहेत, सुकवायची आहेत. थोडीशी ओलसर राहिली तरी चालतील, पण पूर्णपणे ही पाने ओली नसावी. नेक्स्ट स्टेप मित्रांनो, आता आपण पाहूया हे घरगुती हेअर ऑइल कशा प्रकारे बनवायचं. यासाठी मित्रांनो, एका भांड्यामध्ये 1 कप नारळाचं तेल गरम करा. आपण आपलं पॅराशूट तेलही वापरू शकता. जेव्हा तेल थोडं तापेल तेव्हा त्यात वाळलेली कढीपत्त्याची पाने घाला. ही पाने आपण टाकल्यानंतर तुम्हाला तडतड असा आवाज येईल, तो थांबेपर्यंत पाने परतून घ्या. थोड्या वेळाने तेलाचा रंग हिरवट होईल. हाच या उपायाचा मुख्य टप्पा आहे. त्यानंतर मित्रांनो, नेक्स्ट स्टेप आहे हे तेल गाळून करून घेणं व त्यामध्ये व्हिटॅमिन ईची कॅप्सूल ॲड करणं.
मित्रांनो, आता गॅस बंद करून तेल पूर्ण थंड होऊ द्या. नंतर तेल गाळून स्वच्छ काचेच्या बॉटलमध्ये भरा व त्यामध्ये एक युव्यान 400 व्हिटॅमिन ईची कॅप्सूल कापून या कढीपत्त्याच्या तेलामध्ये आपल्याला ॲड करायचे आहे व व्यवस्थित शेक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, आता आपलं पॉवरफुल नॅचरल हेअर टॉनिक घरगुती हेअर ऑइल रेडी आहे. आता नेक्स्ट स्टेप आहे मित्रांनो, या घरगुती हेअर ऑइलचा वापर कशा प्रकारे करायचा. मित्रांनो, या हेअर ऑइलचा वापर आपल्याला आठवड्यातून एकदा किंवा दोनदा केस धुण्याच्या 30 मिनिट अगोदर हे तेल टाळूवर हलक्या हाताने मसाज करायचं आहे व त्यानंतर आपले केस चांगल्या शॅम्पूने व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत. नेक्स्ट मित्रांनो, आता आपण पाहूया आपल्या सगळ्यांच्या मनातील महत्त्वाचा प्रश्न, तो म्हणजे खरंच हे घरगुती हेअर ऑइल वापरल्यानंतर आपल्याला बेनिफिट्स होतात का, किंवा आपला हेअरफॉलचा जो प्रॉब्लेम आहे, डॅन्ड्रफचा जो प्रॉब्लेम आहे किंवा केस पांढरे होण्याचा जो प्रॉब्लेम आहे हा खरंच कमी होतो का, किंवा यामधील इन्ग्रेडियंट कशा प्रकारे काम करतात, हे नैसर्गिक घटक काम कशा प्रकारे करतात. मित्रांनो, आता आपण कढीपत्ता, कोकोनट ऑइल व व्हिटॅमिन ए हे मिश्रण हेअरफॉल कमी करण्यासाठी व नवीन केस येण्यासाठी, डॅन्ड्रफसाठी किंवा पांढऱ्या केसांवरती काम कशा प्रकारे करते ते पाहूया. सर्वात प्रथम आपण कढीपत्ता करी लीव्हजविषयी माहिती पाहूया. मित्रांनो, कढीपत्ता किंवा करी लीव्ज यामध्ये व्हिटॅमिन ए, बी, सी, ई हे व्हिटॅमिन्स असतात. तसेच कढीपत्त्यामध्ये कॅल्शियम, आयर्न आणि प्रोटीन मुबलक प्रमाणात असतं. त्यामुळे केसांच्या मुळांना पोषण मिळतं आणि केस गळणे कमी होतात. तसेच कढीपत्त्यामध्ये बीटा कॅरेटीन असतं, जे केस पातळ किंवा तुटणं जे आहे ते कमी करतं. तसेच करी लीव्जमध्ये, कढीपत्त्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे टाळूला स्वच्छ ठेवतात आणि अकाली केस पांढरे होणे किंवा आपला केस पांढरे होण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करतात. नेक्स्ट आपला जो नॅचरल इन्ग्रेडियंट आहे तो आहे नारळाचं तेल, कोकोनट ऑइल, जे आपण पॅराशूट तेल वापरतो. मित्रांनो, हे कोकोनट ऑइल हे एक नैसर्गिक डीप कंडिशनर आहे. कोकोनट ऑइल आपण आपल्या स्काल्पवरती, केसावरती लावल्यानंतर केसाच्या शाफ्टमध्ये जाऊन केसांना आतून पोषण देतं. या ऑइलमधील फॅटी ॲसिड्स किंवा लॅरिक ॲसिडमुळं केसांची मुळे टाळूला ओलावा मिळतो व आपला कोंडा कमी होतो, डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम कमी होतो, केसांची मुळं मजबूत होतात व केस गळती कमी होते. नेक्स्ट आपण पाहूया व्हिटॅमिन ईचे केसावरती काय फायदे आहेत, आपल्या स्काल्पवरती काय फायदे आहेत. व्हिटॅमिन हे एक अँटीऑक्सिडंट आहे. व्हिटॅमिन ईमुळे आपल्या टाळूला ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं, ज्यामुळे नवीन केस वाढायला मदत होते.
व्हिटॅमिन ईमुळे केसामध्ये नैसर्गिक चमक आणि सॉफ्टनेस येते. तसेच व्हिटॅमिन ईमुळे फ्री रॅडिकल्समुळे होणारे नुकसान कमी होते, उदाहरणार्थ प्रदूषण असेल किंवा सनलाईट असेल. मित्रांनो, आपण आता पाहूया या घरगुती हेअर ऑइलचे फायदे हेअरफॉलसाठी, डॅन्ड्रफसाठी किंवा पांढऱ्या केसासाठी कशा प्रकारे होतात. मित्रांनो, या घरगुती हेअर ऑइलचा वापर केल्यामुळे केस गळती कमी होते, कारण मुळं मजबूत होतात, नवीन केस वाढण्यास मदत होते, कारण आपल्या स्काल्पला ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होते व पोषण व्यवस्थित मिळते. तसेच अचानक केस पांढरे होणे कमी होते, केस मऊ, घनदाट आणि चमकदार होतात, आपल्या केसांची टाळू निरोगी राहते, डॅन्ड्रफ कोरडेपणा कमी होतो. मित्रांनो, एकंदरीत kadipatta, नारळाचं तेल आणि व्हिटॅमिन ई यांचे हे मिश्रण करून बनवलेले ऑइल नैसर्गिक हेअर टॉनिक म्हणून आपल्या स्काल्पवरती, केसावरती काम करतं व त्यामुळे आपला केस गळतीचा प्रॉब्लेम असेल किंवा आपला डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम असेल किंवा केस पांढरे होण्याचा जो प्रॉब्लेम आहे, ही समस्या आपली कमी होते, आपल्याला बेनिफिट मिळतात. मित्रांनो, आशा करतो आजच्या या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपल्या सर्वांसाठी महत्त्वपूर्ण व खूप उपयोगी ठरेल. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपल्या सर्वांना आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा व आपल्या भावाच्या Samarth Pharmacy या मराठी यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.